नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अहंकार देऊळगाव अ, मध्ये आलो आहे अ, काकडीच्या प्लॉटवरती. अ, तरी आपल्याला शेतकरी अ, कावेरी सीडची त्यांनी झिरो झिरो टू या वाणाची लागवड केली आहे. तरी आपल्याला ते काकडीबद्दल माहिती सांगणार आहे. अ, नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा,
नमस्कार. नवनाथ अंकुश सोमधाने,
राहणार,
अहंकार देऊळगाव, तालुका जालना, जिल्हा जालना.
अ, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव पंचेचाळीस चौवेचाळीस एकसष्ट एकोणपन्नास.
अ, तुम्ही कोणत्या वाणाची लागवड केलेली आहे?
हे कावेरी डबल झिरो दोन.
कावेरी डबल झिरो दोन.
हो.
तुम्हाला कसं वाटतं आहे वाण?
वाण म्हणजे एक नंबर आहे, क्वालिटी, साईज आणि प्लस त्यामध्ये मार्केटला जर नेली काकडी तर दुसऱ्या काकडीपेक्षा आपल्याला तीन चार रुपयात दर चांगला आहे, म्हणजे जालन्यालाच.
जालन्यालाच रेट वगैरे चांगला भेटतो आहे.
हो हो, कारण दुसऱ्याचे दहा बा दहा बारा गेले तर आपली कमीत कमी कंटिन्यू आता तिसरा तोडा झालेला आहे, पंधराशे कमी काकडी आपली विकतच नाही.
पंधरा रुपयाच्या कमी काकडी आपली विकत नाही.
नाही,
क्वालिटी वगैरे कशी झाले?
क्वालिटी एक नंबर.
रोगप्रतिकारक क्षमता वगैरे कशी वाटते?
रोगप्रतिकार क्षमता सांगायचं कामच नाही, समोरच दिसते सर.
हां, तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, क्वालिटी वगैरे पण बघू शकता, फळाची सेटिंग वगैरे बघू शकता तुम्ही, पूर्णपणे सेटिंग बघू शकता, फळाची क्वालिटी बघू शकता. किती लागवड केलेली आहे तुम्ही साधारणतः?
साधारणतः हे दोन पॅकेट लावले आपण.
दोन पॅकेट लावलेले आहे.
हां,
आतापर्यंत माल वगैरे किती निघाला आहे?
आतापर्यंत दोन तोडे झाले. सम एक पहिल्या स्टार्टिंग एक दोन कॅरेट निघले, दुसऱ्या त्या तोड्याला एक दहा बारा कॅरेट निघले, तिसऱ्या तोड्याला डायरेक्ट सतरा कॅरेट निघले.
हां,
आज परत तोडा करायचा आहे, आजचा चौथा तोडा आहे.
हा चौथा तोडा आहे तुमचा. तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगसाल?
शेतकऱ्यांना एकच सांगतो की बुवा प्रत्येकाने वाण वापरावं, कारण रोगप्रतिकार क्षमता बी का झाडामध्ये चांगली आहे, क्वालिटी चांगली आणि परत मार्केटचा दरही चांगला मिळतो. कारण मार्केटमध्ये कोणताही जर भाजीपाला असो, क्वालिटीशिवाय रेंज भेटत नाही.
बरोबर बरोबर.
हां,
मार्केटमध्ये आणि क्वालिटी पण चांगली असल्यामुळं मार्केटमध्ये रेट, साईज वगैरे पण
मा साय साईज पण एकदम व्यवस्थित आहे.
हं, हं, हं.
ज्यादा म्हणजे काही एकदम काही काय फळामध्ये काही असे एक एकूण मोठी होती, एक एकूण बारीक होती, तसं यामध्ये हा काही प्रकार नाही आहे, प्रकार दिसत नाही.
हं. कुठल्याही असा प्रकार नाही यामध्ये. हं, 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 हं. रोगप्रतिकारक क्षमता पण चांगली आहे.
रोगप्रतिकार क्षमताही चांगली आहे.
हां, तुम्ही बघू शकता प्लॉट, कुठलेही सेटिंग वगैरे पण बघू शकता.
धन्यवाद.